भर राज्यसभेत भारताचे गृहमंत्री अमीत शहा यांनी केला डॉक्टर बाबासाहेब यांचा अपमान. ते म्हणाले की आज एक फॅशन निघालेली आहे, ते म्हणजे आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे नाव इतक्या वेळा देवाचे घेतले असते तर 7 जन्माचा स्वर्ग मिळाला असता. हे वक्तव्य केल्यामुळे विरोधकांनी आज संसदेबाहेर मोठा गदारोळ केला. पाहूयात काय म्हणालेत.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
काल राज्यसभेमध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं गेलं आणि त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं की आजकल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी का नाम लेना एक फैशन बन गया.
यावेळी महाराष्ट्र विधानसभेतही नागपूर येथे अधिवेशनामध्ये काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनीही याबाबत आवाज उठवला व अमीत शहा यांचा निषेध नोंदवला.
अगर लोग उनको भगवान जैसे मानते हैं तो इसके बारे में विचार होना चाहिए. माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की ज्या व्यक्तींनी त्या ठिकाणी नाव घेतलं ते संविधानामुळेच त्या ठिकाणी मंत्री झालेले आहेत आणि या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला इतका प्रॉब्लेम काय, इतका द्वेष काय बाबासाहेबांचं नाव घेण्याचं? आणि ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत तर यांना संविधानामुळे, राज्यघटनेमुळे किती यांच्यावरती परिणाम होत असेल, किती नफरत करत असतील, द्वेष करत असतील. अध्यक्ष महोदय, हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अख्ख्या देशाचा अपमान आहे. संविधानाला मानणारे सगळ्या समाजाचा या ठिकाणी अपमान आहे, दलित समाजाचा अपमान आहे.
ठीक आहे,
हे खरं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी संविधान निर्माते असतील, पण आमच्यासाठी एक मार्गदाता, एक भाग्यविधाता, आमच्यासाठी ईश्वर सुद्धा ते आहेत आणि परमेश्वर सुद्धा आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, बसा.
त्यामुळे असा अपमान आम्ही या ठिकाणी सहन करू शकत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, हे सभागृह संविधानाने बनलेलं सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये संविधानावर जे काही म्हटलं जात असेल किंवा संविधान निर्मात्यावर जर बोललं जात असेल तर ते म्हणणं या ठिकाणी मांडण्याचा आम्हाला संपूर्ण अधिकार आहे. या देशाला जर संविधान कुणी दिलं तर काँग्रेस पक्षाने दिलं हे विसरता कामा नये.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. बस, बसा, बसा. तुम्ही दिलेल्या माहिती.